ठिकाणी कोणालाही आरोप करणार नाही. मुळात मला एकच गोष्ट या ठिकाणी प्रकाशांना सांगायची आहे की आपला जो मायक्रो ओबीसी समाज आहे हा कष्टकरी समाज आहे आणि हा कष्टकरी समाज कुठेतरी कामात व्यस्त असल्यामुळे, समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे कुठेतरी नेतृत्व नसल्यामुळे आणि समाज हा ताकदीने उतरला नाही. जवळपास 20%च्या वर असणारा हा मायक्रो ओबीसी समाज कुठेतरी ताकदीने न उतरणे हे कुठेतरी आपल्या मागासलेपणाचं कारण आहे. आपल्याला कुठेतरी आज मागावं लागतंय, म्हणजे 2% समाज वर जाऊ शकतो, मग आम्ही का वर जाऊ शकत नाही? ही कुठेतरी आपल्यातली असलेली जिद्द, जी पेटून उठण्याची जिद्द होती ना, ही जिद्द कुठेतरी कमी पडलेली आहे. आज मी विश्वकर्मा, सुतार, लोहार, सोनार, शिल्पकार, ताम्रकार समाजातून येतो, पण कुठेतरी समाजात असणारे जे कष्ट आणि जिद्द करण्याची जी क्षमता आहे ती आम्ही कुठेतरी ओळखत नाही असं मला कुठेतरी वाटतंय. 12 बलुतेदार असताना किंवा 13 12 बलुतेदार असताना किंवा आलुतेदार समाज असेल, आमच्यातला जो काही समाजात असलेला गट्स आहे तो आम्ही गट्स ओळखू शकलो नाही, ही आमची कमतरता आहे. आज कुठेतरी आम्हाला असं वाटतंय आमच्या माध्यमातून आमच्या हिंदू धर्म योद्धा आमचे संजय केनेकर साहेब आमच्या पाठीशी खंबीर.